नाही पंकजा मुंडे रडल्या आहे महत्वाचं नाही पण का रडले हे महत्वाचं आहे मला हे लोक नाही गमवायचे आहेत पराभवानी मी हलणारी नाही पण अशा गोष्टी मला खूप हदरवून टाकतात त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना काय म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं कारण तिची वेदना मी समजू शकते आणि मी खूप त्या छिल्लेल्या आहेत आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही पण आज माझ मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवरचं संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणारे मी करू नये एवढीच विनंती आहे प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सत इथेच थांबवा आणि जे काय तुम्हाला ते बळ येत आत्महत्येसाठी मुलांना खूप लागते आत्महत्या करायला रडक्या बेकड लोकांचं कामाचं वाटणं वेगळं आहे पण ती माझ्या माझ्यासाठी पुढचे शंभर दिवस द्या सगळं पालटून टाकून सगळं उलटून टाकू विश्वास ठेवा okay.